बर, आमचं लगीन झालेलं होतं. मग मी नांदाय गेलो. मग नवऱ्याला नोकरी लागली. नोकरी लागल्यानंतर एकट्याचा पगार तेव्हा कमी, पगार पुरणा झालं. चार पोरं झाले. चार पोरं झाल्यावर माझा नवरा म्हणाला, पोरं आता एक एवढं खाणार झाले, पैसा पुरणा, तुला व्यापार करा शिकवितो. व्यापार करा शिकवितो म्हणून लाडूचा धंदा त्यानं शिकवलं. राजगिऱ्याचे लाडू रात सारे लया करायचं, रात सारे लाडू 4000 बांधायचं, सकाळ उठून डबं भरायचं आणि मग निर्वाशांचं दुकान मी सगळं ओळख करून घेतलो होतो. जाऊन प्रत्येक दुकानात 2-2 हजार लाडू मी विकायचे.
त्यात 2000 लाडवाचं पैसे किती यायचं?
आता पैसे देणार काय, 10 पैशाला एक लाडू.
10 पैशाला एक लाडू.
होय, 10 पैसे तेव्हा स्वस्त होतं. मग ते पगार आमचा, मग पैसे मग आम्हाला पुरवठा आला, आमचं घरात व्यवस्थित धंदा चालला. चालल्यानंतर मग तिथनं पगार बी वाढत गेलं, माझा धंदा बी व्हायला लागलं व्यापार. मग झाल्यानंतर काय केलं, तिथे व्यवस्थित आमचं चाललं. तर व्यवस्थित चालताना आमची मग तिथनं व्यापार सोडलो. मग गावाकडं जायचं म्हणालेच, गावाकडे जाऊन राहू, घर पडालंय, घर पडल्यानंतर आम्ही राहायचं कुठं म्हणून तिथलं मग भाड्याचं घर सोडून का गावाकडं आलो. गावाकडं आल्यानंतर मग इथं माझ्या नवऱ्याला शेतकी काम येत नव्हतं, मला बी शेतकी काम येत नव्हतं. मग काय करायला, लाडू करायचं चालू कर म्हणाला. मग लाडू करून आम्ही खेड्यावर फिरायला चालला विकायला. सगळं खेडी फिरून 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 विकणार. मग ते पैसे आणायचं, मग पोटाला चालवायचं, घरात खर्च आमचं चाललं. मग काय करायचं, असं आमचं परिस्थिती होईतच. तेव्हा महागाई नव्हती, पैसा मिळत, धान्य असून पैसा मिळत नव्हता. 1 रुपया म्हणजे 10ची नोट त्या वक्ताला. एवढं पैशाला ते महाग होतं ते.
चप्पल घालत
10 पैशाला 10 पैशाला फिरून लाडू विकत होतो मी खेड्यावर.
ते धान्य यायचे, तांदूळ यायचं, जुंधळं यायचं, ते आणायचं, ते मोडतोड करायचं आणि पुन्हा महाल भरायचं. मग फिराय लाडू घेऊन खेड्यावर जाताना एक तुकडा भाकरीचं बांधून घेतलो तो.
बर.
संग घेतलो लेकाला. गेला, एक खिळी फिरली, व्यापार थोडं झालं, मग गोळं राहिलेत. राहिल्यानंतर काय केलं, दुसऱ्या गावाला चल बाबा जाऊ म्हणून पोरग्याला घेतलं. मग जाता जाता एक आंब्याचं झाड दिसलं, त्याला आंबं लागले तिथे बारके बारके. मग माझं पोरगं लय भुक्यालं. तर भुक्याल्यानंतर आई धब म्हणाला, मी झाडावर चढतो. झाडावर चढला, आंबा तोडला. आई म्हणाला, ते तुकडं टाक, मी खातो. ते तुकडा तावावर टाकल्यानंतर खाल्ला. पाणी कुठलं तिथं प्याला. खेड्यावर गेला, मग पाणी घेतलं मागून, प्याला. पाय भाजारले, पायात चप्पल नाही, मुलाच्या पायात चप्पल नाही, माझ्या पायात चप्पल नाही, असं परिस्थिती मी काढलेलं आहे. बस. मग कोल्हापुरात असताना नोकरी करत होता, मी लाडूचा धंदा करलो. केल्यानंतर पगार वाढत गेलं, मला बी पैसे मिळाले. मिळाल्यानंतर मी काय केलं, महिन्याला पगार यायला नवऱ्याचं, त्याचं पगार काय केलं मी, फक्त घर भाडं भरायचं, महिन्याला 100 रुपये न्यायचं, अर्धा तोळा सोना करायला, अर्धा तोळा सोनं घेऊन एक अंगठी बनवायची. प्रत्येक महिन्यात 5 अंगठ्या केलो. 5 अंगठ्या केल्यानंतर पुन्हा गळ्यात माळ केलो, मग डोरलं केलं. मग तिथनं पुढं मग आमच्या घरात भांडी नव्हती, पाणी प्यायला फुटक्या डेऱ्यातनं मी पाणी भरत होतो आणि पत्र्याच्या डब्यात पाणी तापवत होतो. एवढं माझं परिस्थिती वाईट होती तिथं. मग नंतर अचानक पैसे साठिलो. मग काय केलं, नवरा म्हणाला चल जाऊ आता बाजारात. गेला पेठत, कोल्हापुरात पेठत गेला. काय घ्यायचं म्हणाला, 2 घागऱ्या त्यानं घेतलं. 2 घागऱ्या घेऊन मग म्हणाला भांडं पाणी तापवाय, भांडं एक घेतलं, पुन्हा खाट एक घेतलं, तेव्हा स्वस्तामध्ये होतं, खाट एक घेतलं, त्याच्यावर गादी एक घेतलं. एका दिवसात तेवढं मटेरियल घेऊन आम्ही घराकडे आलो. तिथनं मग आमचं सुरुवात चाललं.